मराठवाड्यातील एक नंबरचा जालना शहरातील जलकुंड आमदार अर्जुन खोतकर यांनी बांधल्याने आमदार नारायण कुचे यांनी मानले आभार. आमदार नारायण कुचे यांनी केली जलकुंडाची पाहणी. आमदार नारायण कुचे व आमदार अर्जुन खोतकर दोघांनाही मंत्रिपदात घ्यावं असे आमदार नारायण कुचे यांनी केली गणरायाकडे प्रार्थना. आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार आमदार अर्जुन खोतकर यांनी 19 कोटी खर्च करून त्यांच्या संकल्पनेतून जालना शहरात गणपती विसर्जन आणि छटपूजेसाठी जलकुंड बांधला आहे. जलकुंड पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. आमदार नारायण कुचे यांनी देखील जलकुंडाची पाहणी केली. यावेळी आमदार अर्जुन खोतकर व आमदार नारायण कुचे, शिवसेना शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेनेचे मेघराज चौधरी, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल मुळे हे उपस्थित होते. पुढे आमदार नारायण कुचे बोलताना म्हणाले की मराठवाड्यातील एक नंबरचा जालना शहरात आमदार अर्जुन खोतकर यांनी जलकुंड बांधला आहे. त्यांचे आमदार नारायण कुचे यांनी आभार मानले. आमदार नारायण कुचे व आमदार अर्जुन खोतकर दोघांनाही मंत्रिपदात घ्यावं असे आमदार नारायण कुचे यांनी गणरायाकडे प्रार्थना केली. यावेळी राम खांडेभराड, पांडुरंग खैरे, आयुष राठोड, शंकर खारे आदींची उपस्थिती होती.
मला सांगा साहेब, आज एवढा मोठा कुंड खोतकर साहेबांनी मांडलेला आहे, कसा वाटला, कसा बांधला गेला?
गणरायाच्या विसर्जनासाठी या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे मुख्यमंत्री आजचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो अर्जुन भाऊ खोतकर जालना शहराचे आमदार यांनी जो गणपती विसर्जनासाठी आणि छठ पूजेसाठी जो घाट बांधला ते अभिनंदन करावं. मराठवाड्यातलं नंबर एकचं जालना शहरात, राज्यात असेल पण मी मराठवाड्यात तरी सांगतो, अर्जुन भाऊ खोतकर यांच्यासारखं जे शहराचं नेतृत्व आहे ते त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. एवढं सुंदर घाट, उद्या छठ पूजा आहे, कारण की UP बिहारचे लोक स्विंग आहे, अजून खूप दुर्गा महोत्सव आहे, अशा सगळ्या याच्यासाठी छानसं बांधण्याचं काम आदरणीय अर्जुन भाऊ खोतकर यांनी केलं आणि महानगरपालिकांनी केलं. मी मनापासून बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार आणि जालना जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी अभिनंदन करण्यासाठी खास स्वतः इथं पाहणी करायला आलो आणि मला आनंद वाटला. आणि मी बऱ्याच गणपतीच्या गणेश भक्तांना विचारलं की बा तुम्हाला काय वाटतं, त्या लोकांनी सांगितलं शहराचं विकासाच्या मध्ये अजून एक भर पडली की गणरायाच्या विसर्जनाची असेल, छठ पूजेची असेल, दुर्गा महोत्सवची असेल ती पडली. म्हणून अर्जुन भाऊचं मनापासून अभिनंदन करतो आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो लवकरच
दोघालाही मंत्री.
राज्याच्या नेतृत्वामध्ये पुढे जाऊन दे, एवढीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठले.
अरे, जो चलता है सबके साथ में चलता. छोटे बच्चे.